काही व्हिडिओ असे असतात की जे पाहून आपल्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. नुकताच सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक बिबट्या माणसांवर हल्ला करण्याऐवजी त्यांना पाळीव श्वानाप्रमाणे मिठी मारताना दिसत आहे. अनेकदा बिबट्या शहरातून दूरवरच्या भागात जाऊन प्राण्यांची शिकार करताना दिसतात. सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. बिबट्या हा अतिशय धोकादायक प्राणी आहे, जे निर्दयीपणे प्राण्यांची शिकार करतात. व्हिडिओमध्ये एक बिबट्याचं पिल्लू जंगलातून भटकत रस्त्यावर आलेलं दिसत आहे आणि त्याला पाहून वाहतुकी ठप्प होते. यानंतर काही लोक त्यांच्या वाहनातून खाली उतरतात. त्यांच्यावर हल्ला करण्याऐवजी बिबट्या त्यांच्याशी खेळू लागतो. व्हिडिओमध्ये बिबट्या एकाच व्यक्तीला पुन्हा पुन्हा मिठी मारताना दिसत आहे. या दरम्यान ती व्यक्ती देखील घाबरण्याऐवजी शांत राहते. त्यानंतर तो बिबट्या तिथून निघून जातो. तर अनेक लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत, हा बिबट्या पाळीव तर नाही ना, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच जणांनी केलेल्या आहेत. बिबट्याने मिठी मारल्यानंतरही ती व्यक्ती शांत कशी आहे, अशा सुद्धा सवाल उपस्थित केला आहे.